नमस्कार मंडळी, माझे नाव मीरा आणि Mira Rotey या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. यावर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला आहे. तेरा जानेवारीला आपण भोगी साजरी करत असतो आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत साजरी करत असतो. तर मकर संक्रांती यंदा कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे, कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, या दिवशी कोणते शुभ रंग घातले गेले पाहिजे, सुगडपूजन, भोगी, किंक्रांतला काय केलं गेलं पाहिजे, तसेच या दिवशी आपल्याला कुठलं दान केलं गेलं पाहिजे जेणेकरून आपल्याला मकर संक्रांतीच्या भरभरून पुण्य मिळेल. त्यासाठी या तीन दिवसाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसं पाहिलं तर मकर संक्रांतीचा हा सण तीन दिवसाचा आहे. नवीन वर्षातील हा सगळ्यात पहिला सण असतो. प्रमुख सणांमधील मकर संक्रांत हा एक महत्त्वाचा सण मानला जातो. तो वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. जेव्हा सूर्यदेव हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांत असे म्हटले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतला जर आपण दान केलं, स्नान केलं तर सगळी पापे धुतली जातात. या दिवसापासून दिवसाचा कालावधी वाढतो आणि थंडी कमी होऊ लागते. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी साजरी केली जाईल. जेव्हा सूर्य दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. या दिवशीचा पुण्यकाळ दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून सुरू होऊन संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल, ज्यात स्नान दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर चला आता मी तुम्हाला मकर संक्रांतीचे वैशिष्ट्य काय आहे ते सांगणार आहे. हे बघा, मकर संक्रांती हे एक देवीचे रूप मानले जाते. तर यावर्षी देवीने काय काय परिधान केले आहे, कशावर बसली आहे व देवीने ज्या ज्या गोष्टी परिधान केल्या आहे किंवा देवीला ज्या गोष्टी अर्पण आहे त्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायचे असतात. बघा, यावर्षी देवीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, पिवळे रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत, शस्त्र गदा आहेत व केशरचा टिळा लावलेला आहे. देवी वयाने कुमारिका आहे, वासाकरिता जाईचे फुलं हातामध्ये धरलेले आहेत. त्यानंतर जाती सर्प आहेत, मोती धारण केलेले आहेत. वार नाव आणि नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. पूर्वेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. तर हे होते मकर संक्रांतीचे वैशिष्ट्य. या दिवशी देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. शक्यतो पिवळ्या रंगाचे फुलं सुद्धा पूजेमध्ये वापरायचे नाही. त्या व्यतिरिक्त तुम्ही लाल, केशरी, गुलाबी, पांढरा हे रंग वापरू शकता.
मकर संक्रांतीला काळा रंग घालण्याचे पण विशेष महत्त्व आहे. म्हणजेच हा एकच सण आहे, या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचा ड्रेस घालत असतो, कारण तो उष्णता शोषून घेतो आणि थंडीपासून संरक्षण देतो. तसेच काळा रंग शनिदेवाचा प्रिय रंग असल्याने या दिवशी काळा रंग वापरतो. या दिवशी काळा रंग वापरणे अधिक फलदायी मानले जाते. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा रथसप्तमीपर्यंत चालतो. या दिवशी तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणून आपण आपल्या नात्यांमधील गोडावा वाढवतो, पतंग उडवून आनंद साजरा करतो. पण तुम्हाला माहीत आहे का की या दिवशी काही विशिष्ट गोष्टी करणे टाळल्या जातात? ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांती ज्या वस्तूवर बसून येते किंवा ज्या वस्तू धारण करते त्या वस्तूंना येणाऱ्या काळात विशेष महत्त्व प्राप्त होते किंवा त्याचे भाव वाढतात. पिवळ्या रंगाची वस्त्रे आणि मोत्याचे दागिने धारण केल्यामुळे या गोष्टींच्या वापरात तेजी येऊ शकते. तसेच देवी बसलेली असल्याने ही स्थिती स्थिरतेचे प्रतीक मानली जाते. तर चला आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी सकाळी तीळ मिश्रित पाण्याने स्नान करून सूर्याला अर्घ द्यावे, त्यात काळे तीळ टाकावेत, याने पितृदोष दूर होतो. तर अशा पद्धतीने यावर्षी मकर संक्रांतीला या शुभ तिथीचा आपण सदुपयोग करा. या दिवशी भगवान सूर्याची व भगवान विष्णूची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होईल व आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही माहिती हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल. आणि हो बरं का, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.